महत्वाची दहशतवादी तळं होती Bahawalpur, मुजफ्फराबाद या ठिकाणी, तीही उद्ध्वस्त केली आहे.
त्याचा बदला म्हणून हा हल्ला केला असं सैन्यानं म्हटलंय. जस्टिस डिलिव्हर अशा शब्दात ट्विट केलं.
असं आहे की गेल्या आठवड्यामध्ये जे काही काश्मीरमध्ये घडलं त्यामुळे साहजिकच सबंध देशामध्ये लोकांच्यामध्ये एक अस्वस्थता होती. लोक येतात पलीकडनं, ज्यांचा काही संबंध नाही अशा निष्पाप लोकांना गोळ्या घालतात, 27-28 मृत्युमुखी पडतात आणि याच्यामध्ये कुठल्याही सरकारला बघ्याची भूमिका घेणं शक्य नव्हतं. पण हे करत असताना काळजीपूर्वक निकाल घ्यायची गरज होती. दोन भाग आहेत. एक भारताचा नकाशा नजरेसमोर ठेवा, पाकिस्तानचा नकाशा नजरेसमोर ठेवा. भारत आणि पाकिस्तान याच्यामध्ये POK, Pakistan occupied Kashmir, की जो काश्मीरचा भाग 1948 साली त्यांनी घेतला आणि जो त्यांच्या ताब्यात आहे, तिथंच हे हल्ला करण्याचं स्थान केंद्रित केलं असं दिसतं. आणि त्याचं कारण असं आहे की POK या ठिकाणी दहशतवाद्यांचे कॅम्प आहेत. तिथे ट्रेनिंग दिलं जातं, तिथे दारुगोळा ठेवला जातो आणि सगळी मदत पाकिस्तानकडनं तिथं होते. जो काही निर्णय भारताला घ्यायचा होता तो पाकिस्तान हिंदुस्थान यांची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर ओलांडून आपण जाऊ इच्छित नव्हतो आणि ती काळजी भारतीय हवाई दलाने घेतली आणि जे हल्ले झाले ते पाक ऑक्युपाईड काश्मीर इथे झाले. यावेळच्या स्थितीत एक आणखी बदल दिसला की जो काही 10 दिवसापूर्वी झालं काश्मीरमध्ये, ते झाल्याच्या नंतर या देशात, आपल्या देशात काही लोकांच्या मनामध्ये काश्मीरी जनतेच्याबद्दल सुद्धा शंका होती. पण हा जो इन्सिडेंट झाला दहशतवाद्यांचा, तो झाल्याच्या नंतर ज्याचा आनंद वाटावा असा एक गोष्ट घडली. सबंध काश्मीरमधली स्थानिक जनता ही भारताच्या बरोबर उभी राहिली. ही दहशतवाद्यांच्या विरुद्ध त्यांनी आपली तीव्र मतं व्यक्त केली. जम्मू काश्मीरची विधानसभा याचं अधिवेशन घेतलं गेलं आणि त्या विधानसभेमध्ये एक मताने हा जो हल्ला झाला होता दहशतवाद्यांचा, त्याच्या विरुद्ध निषेधाचा ठराव झाला. आणि त्याबरोबर तिथले मुख्यमंत्री जे आहेत उमर अब्दुल्ला, त्यांचं भाषण तुम्ही कोणी ऐकलं असेल तर असेल, त्यांनी अतिशय स्वच्छ भूमिका ही या दहशतवादाच्या विरुद्ध केली आणि सबंध काश्मीर व्हॅली आणि भारतीय नेतृत्व, भारतीय सेना याच्यात अंतर नाही ही गोष्ट जगाला कळली. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हल्ला.